तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे साहेब यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी पोलीस सब इन्स्पेक्टर मनोज कचरे व डीबी पथकास बातमीची खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर पथक महामार्ग क्रमांक बावन्न पासून पाचशे मीटर अंतरावर जाऊन थांबला असता मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अंबा गावाकडून लालमातीकडे येणाऱ्या रस्त्याने पल्सर गाडी क्रमांक एम एच सोळा डी एन पाच शून्य शून्य दोन वर एक काळ्या रंगाचा जॅकेट घातलेला इसम तर दुसरा पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला इसम असे दोन्ही मोटरसायकलवर येताना दिसले. सदर मोटरसायकल चालकास थांबवून त्यांना त्याचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव प्रकाश लक्ष्मण राठोड, वय तेवीस वर्ष, राहणार नरे रोड, कृष्णाई मंगल कार्यालयाजवळ, नरे पुणे गल्ली, वारजे आंबेडकर चौक, पुणे व साहिल युनुस शेख, वय वीस वर्ष, राहणार वारजे आंबेडकर चौक, पुणे असे सांगितले. त्यानंतर सोबतच्या पंचांसमक्ष ताब्यात घेतलेल्या काळ्या रंगाचे जॅकेट घातलेल्या इसमाची अंग झडती व वाहन झडती घेतली असता त्यांच्याकडे पंचवीस हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्टल, दोन हजार रुपये किमतीचे दोन पिवळ्या धातूचे जिवंत काडतूस राऊंड आणि पन्नास हजार रुपये किमतीची पल्सर गा पल्सर गाडी क्रमांक एम एच सोळा डी एन पाच शून्य शून्य दोन क्रमांक असलेली मोटरसायकल असा एकूण चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदर इसमांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास police sub inspector Manoj Kachare हे करीत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत देवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे साहेब, उपविभागीय अधिकारी शिरपूर विभाग सुनील गोसावी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे साहेब, police sub inspector Manoj Kachare, police sub inspector Milind Pawar, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh More, Sanjay Bhoi, Sunil Pawar, Dhanraj Gopal यांनी केली. सांगवीहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.